काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी इतर मागासवर्गीय नसून ते सर्वसाधारण प्रवर्गात येत असल्याचा दावा केला होता. पंतप्रधान मोदी हे जन्माने ओबीसी नसून हे तेली समाजाचे आहेत. या समाजाचा समावेश भाजपाने वर्ष 2000 मध्ये ओबीसींच्या यादीत केला होता, असे ते म्हणाले.
मोदी जी पार्लियामेंट में कहते हैं, ओबीसी वर्ग को भागीदारी की क्या जरूरत, मैं ओबीसी हूं. सबसे पहले मैं आपको बताना चाहता हूं, नरेंद्र मोदी जी ओबीसी नहीं पैदा हुए थे. नरेंद्र मोदी जी तेली कास्ट के गुजरात में व्यक्ति पैदा हुए थे.
दरम्यान राहुल गांधींच्या विधानानंतर आता गुजरातमधील तेली समाज नेमका कोण आहे याविषयी देशभर चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मोदघांची समाजाचं प्रतिनिधित्व करतात. ही तेली समाजातीलच एक उपजात आहे. गुजरातमधील हा समाज प्रामुख्याने खाद्यतेलाचा व्यापार करतो. गुजरातमधील 104 जातींचा समावेश असलेल्या ओबीसींच्या यादीत 23व्या क्रमांकावर घांची मुस्लिम, तेली, मोदघांची, तेली साहू आणि तेली राठोड या समाजांचा समावेश आहे. घांची मुस्लिम समाजाचा समावेश या यादीत 1999 साली करण्यात आला होता. तर तेली, मोदघांची, तेली साहू, तेली राठोड या समाजाचा समावेश 4 एप्रिल 2000 रोजी करण्यात आला. तर पंतप्रधान मोदी हे 7 ऑक्टोबर 2001 रोजी पहिल्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री झाले. अन्य राज्यातून तेली समाज किती? तेली समाज हा केवळ गुजरातमध्ये नसून गुजरातच्या बाहेरही वास्तव्यास आहे. पूर्व उत्तर प्रदेशमध्ये हा समाज गुप्ता आडनावाने ओळखला जातो, तर काही लोक मोदी हे आडनाव देखील वापरतात. बिहारमधील ओबीसींच्या यादीत 56व्या क्रमांकावर तेली समाज आहे, तर राजस्थानमधील ओबीसींच्या यादीत 51व्या क्रमांकावर तेली समाज आहे. शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी महत्त्वाचे असलेल्या ओबीसींच्या या यादींमध्ये मोदी नावाचा कोणताही समाज किंवा जात आढळत नाही. महाराष्ट्रात तेली समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असून हिंदू तेली, तिळवण तेली, एक बैल तेली, दोन बैल तेली, परदेशी तेली, कोकणी तेली अशा उपजातींचा आहेत. हा सर्व समाज ओबीसी प्रवर्गात येतो. विदर्भात तेली समाजाचे मोठे प्राबल्य असून लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात त्यांचे मतदान हे निर्णायकी असते. झारखंड राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा तेली होते. हा समाज साहू, साह या नावाने देखील ओळखला जातो. त्या राज्यात सुद्धा 20 ते 25 आमदार या समाजाचे कायम असतात. खरं तर अनेक लोक मोदी हे आडनाव वापरतात. ते कोणत्याही समाज किंवा जातीला सूचित करत नाहीत. गुजरातमध्ये मोदी आडनाव हिंदू, मुस्लिम आणि पारसी लोक वापरतात. याशिवाय बनिया, खरवास आणि लोहणा समाजामध्येही मोदी आडनावाचा वापर केला जातो. याशिवाय गुजरातमध्ये मोदवाणिक समाजही मोठ्या प्रमाणात राहतो. हा समाज मोधेश्वरी देवीची पूजा करतो. या देवीचे मंदिर मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा सूर्य मंदिराजवळ आहे. गुजरातमध्ये साधारण 10 लाख मोदवाणिक समाजाचे लोक राहतात.
मोदी हे आडनाव हरियाणातील अग्रवाल समाजातील मारवाडी लोकांमध्येही मोठ्या प्रमाणात वापरले जाते. हा समाज पूर्वी हिसारमध्ये वास्तव्यास होता. मात्र कालांतराने ते हरियाणातील महेंद्रगड आणि राजस्थानमधील झुंझुनू आणि सीकर या जिल्ह्यांमध्येही स्थायिक झाले. IPLचे माजी प्रमुख ललित मोदी यांचे आजोबा रायबहादूर गुजर मल मोदी हे महेंद्रगडमधून मेरठजवळील एका गावात स्थायिक झाले. पुढे या गावाचे नाव मोदीनगर असं ठेवण्यात आलं. हिरे व्यापारी नीरव मोदी हे गुजरातच्या जामनगर येथील असून ते परंपरागतपणे हिऱ्यांच्या व्यापारात असलेल्या समाजातून येतात. तर टाटा स्टीलचे माजी अध्यक्ष रुसी मोदी आणि अभिनेते सोहराब मोदी हे पारसी आहेत. विशेष म्हणजे गेल्या वर्षी राहुल गांधी यांच्या विधानामुळे मोदी हे आडनाव प्रचंड चर्चेत होतं. त्यासाठी राहुल गांधी यांना मानहानीच्या आरोपाखाली 2 वर्षांची शिक्षा देखील सुनावण्यात आली होती. नीरव मोदी आणि ललित मोदींचा उल्लेख करत सर्व चोरांचे आडनाव मोदीच का, असा प्रश्न राहुल गांधी यांनी विचारला होता. त्यामुळे गुजरातचे भाजपा आमदार पूर्णेश मोदी यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात मानहानीची तक्रार दाखल केली होती. राहुल गांधी यांनी मोदी आडनाव असलेल्या 13 कोटी लोकांना चोर म्हणत त्यांचा अपमान केल्याचा आरोप पूर्णेश मोदी यांनी केला होता.